पीक विमा दाव्यांच्या रकमेचं वितरण होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या सुमारे 30 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 3200 कोटी रुपये जमा केले जाणार आहेत.
शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, आता शेतकऱ्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, प्रधानमंत्री पीक विमा योजना आज एका राखलेला दावा अखेर मंजूर झालेला असून बघा शेतकरी मित्रांनो, आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थट्ट रक्कम जमा व्हायला सुरुवात होत आहे. बघा, शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा, आज तुमच्या खात्यात जवळपास 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे बघा 1200 कोटी रुपये प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत जमा केले जाणार आहेत. बघा, ही खूप मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे संपूर्ण माहिती सांगणार आहोत. आता बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे बघा थोड्याच वेळात या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे 15,000 रुपये जमा व्हायला मोठी माहिती कृषी विभागाने जाहीर केलेली आहे. बघा, यामध्ये 2022 पासून तर 2025चे मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याचे पैसे जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता शेतकरी मित्रांनो बघा, 2022 पासून तर 2000 बघा 25 पर्यंत ज्या आतमधल्या ज्या शेतकऱ्याचे नुकसान झालेले होते अशा शेतकऱ्यांना आता पीक विमा मिळणार आहे. बघा, 2022 पासून ज्या शेतकऱ्यांचे पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता 35,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळू शकतो. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम कशी काय मिळणार, तर त्याचे कारण सरकारने सांगितले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे बघा 2022, 2023 आणि 2024च्या मागील 3-4 वर्षाचा पीक विमा केंद्र सरकारने शेतकऱ्याला दिला नव्हता. आता बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा 2022 व तसेच 2023 आणि 2024 अशा तिन्ही वर्षाचा तुम्हाला पीक विमा मिळाला नव्हता, म्हणजेच की केंद्र शासनाने दिलेला नव्हता. आता बघा, 2022 पासून तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल त्यांना आता 35,000 रुपयापर्यंत शेतकऱ्याला पैसे मिळणार होते. आता शेतकरी मित्रांनो बघा, त्यामुळे आता शेतकरी वर्ग सरकारवर नाराज होते. आता सरकारने सर्व शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी पीक विमा वाटप करत आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बघा हे पीक विमा आजपासूनच पीक विमा वाटपायला सुरुवात होणार आहे असल्याची माहिती समोर आलेली आहे. बघा, तुम्ही आत्ताच व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं असेल की देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात आज पीक विमा सोडायचे सांगितले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, किती 32 लाख शेतकऱ्यांच्या बँक अकाउंटवर आज पीक विमा सोडायला शिवराज सिंह चौहान यांनी सांगितले आहे. आता त्यामुळे थोड्याच वेळात आता या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा तुमच्या बँकेत खात्यात येणार आहे. बघा, कोणकोणत्या शेतकऱ्याचे अपात्र बघा अपात्र ठरवले गेले आहे यांची यादी सुद्धा सरकारने आज जाहीर केलेली आहे. आज आहे बघा 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा जाहीर होत आहे. बघा आता आणि उद्या आणि अशा बघा उद्या या 14 जिल्ह्यामध्ये टप्प्याटप्प्याने पीक विमा तुमच्या बँक खात्यात सोडला जाणार आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक आहे का बघा, हे पैसे विमा आता सरकारने मंजूर केला आहे.
तसेच ज्या शेतकऱ्यांना नुकसान जास्त झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहेत. बघा, थोड्याच वेळात तुमच्या बँक खात्यात वेगवेगळ्या पद्धतीने पीक विमा जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप झाला आहे आणि आज या 14 जिल्ह्याचा नंबर लागलेला आहे. बघा, त्यामुळे या 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला आज पीक विमा वाटप करण्याचा आदेश मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागांना दिला आहे. बघा, आता बघा, या 14 जिल्ह्यात शेतकऱ्यांना काही वेळातच पीक विमा जमा व्हायला कृषी विभागाने सांगितले आहे. बघा की आज काही शेतकऱ्यांना 15,000 रुपयाचा पीक विमा येणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्हाला 2022 पासून पीक विमा थकीत असेल, मिळाला नसेल तर तुम्हाला 30,000 रुपयेपर्यंत सुद्धा देखील पीक विमा मिळू शकतो. आता बघा शेतकरी मित्रांनो, आता 2022 ते 2025च्या मेपर्यंत जे काय राहिलेले सर्वच पैसे तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत मिळतील. काही शेतकऱ्यांना काल बँक खात्यात बघा 52,000 रुपये, 49,000 रुपये किंवा 50,000 रुपयांपर्यंत पीक विमा मिळाला आहे. बघा, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आता बघा, आता फक्त याच 14 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा सोडण्यात जाणार आहे. बघा, सर्वात मोठी सरकारने ही जाहीर केलेलं आहे. बघा, या 14 जिल्ह्यामध्ये हे पीक विमा सोडण्यात येत असल्याचे सरकारने जाहीर केले आहे. बघा, आपल्याला राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत आणि काल जवळपास बघा 6 ते 7 जिल्ह्यामध्ये पीक विमाचा वाटप झाला आहे. आता शेतकऱ्यांना वाटत होतं की पीक विमा 10,000 रुपये किंवा 15,000 रुपये येईल, परंतु आता केंद्र सरकारकडून 2022, 2023 आणि 2024च्या राहिलेला पीक विमा सर्वच बघा सर्वच मिळून एकदम खात्यात 50,000 रुपये किंवा 40,000 रुपयेपर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे जमा करण्यात यायला आहे. बघा, तुमच्या शेती बघा शेतकरी मित्रांनो, तुमची शेती पिकाचे बघा 2022, 2023 व तसेच 2024 मध्ये बाजरी पिकाचे नुकसान झाले असेल तर त्यांचे पीक विमा मंजूर झाला आहे. त्यानंतर ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूंग बघा मटकी, शेंगा अशा सर्वच पिकाचे सरकारने यादी जाहीर केली आहे. जवळपास 35 पिकाची नोंद या पीक विमा योजनाची आढळलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, या 35 पिकाचा बघा शेतकरी मित्रांनो, या 35 पिकामध्ये बघा कांदा, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकाचा सर्वाधिक पीक विमा मंजूर केला असल्याचे सांगितलेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की बघा 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात किती वाजता पैसे येणार, तुम्हाला पात्र आहेत का नाही आणि कोणत्या 14 जिल्ह्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत हे सुद्धा तुम्हाला बघावेच लागेल. बघा शेतकरी मित्रांनो, आता कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांना बघा शेतकऱ्यांना बँक खात्यात पीक विमा सोडावा असे आदेश दिला आहे. जवळपास 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हे पीक विमा थोड्याच वेळात सोडता येणार आहे. काल 6 जिल्ह्यामध्ये वाटप झाल्यानंतर आता आज या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करत असे कृषी विभागाकडून आदेश आलेले आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, आता ते कोणते बघा हे कोणते 14 जिल्हे आहे व पीक विमा जमा होतंय हे तर आपण पाहिलंच आहेत. बघा, आता पण त्याआधी कोण कोणत्या शेतकरी यातून अपात्र ठरवले जाणार आहेत यांची यादीसुद्धा तुम्हाला आता 2 मिनिटात सांगणार आहोत. बघा, सरकारकडून एक महत्त्वाची सूचना आलेली आहे की सर्वच बँकेमध्ये पीक विमा जमा होणार नाही, कारण मागच्या वेळी जो पीक विमा जमा झाला होता तो अनेक बँकेमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला नाही आणि सरकारने परत बघा गेले, त्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठं नुकसान झालं होतं. म्हणून आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी फक्त 12 बँक निवडले आहेत. बघा, या 12 बँकेत जर तुमचं खातं असेल तरच तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे. सरकारने फक्त याच 12 बँकेमध्ये प्राधान्य दिले आहे, कारण हे पीक विमा केंद्र सरकारकडून सोडले जाणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता हे पीक विमा केंद्र सरकारकडून सोडण्यात येणार आहे. जर तुम्ही या 12 बँकेत बघा सोडून इतर बँकेत खातं उघडलेले असेल तर पीक विमा बघा पीक विमा सोडण्यात कंपनीला अडचणी येतात असल्यामुळे समोर आले आहेत. बघा, यामध्ये पीक विमा लवकर जमा होणार नाही असंही सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे तुम्ही आता लक्ष देऊन बघा कोणत्या बँकेमध्ये पीक विमा सोडता जाणार आहे. आज, उद्या आणि परवा अशा 3 टप्प्यामध्ये पीक विमा तुमच्या बँक खात्यात सोडता येणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सोडला जाणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आता बघा आज, उद्या आणि परवा अशा 2-3 दिवसामध्ये तुमच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. बघा, पीक विम्यासाठी निवडलेल्या 12 बँकेची यादी आपण आता सर्वात आधी जाणून घेणार आहोत. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा, जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सरकारी bank, HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, Canara bank, bank of Baroda. जवळपास बघा 14 ते 15 हजार शेतकरी यामधून बाहेर पडणार आहेत. कारण की बघा गेल्या काही महिन्यापासून पीक विम्यात घोटाळा झाल्याची बातमी आता समोर आली होती. आता शेतकरी मित्रांनो बघा, ज्या शेतकऱ्याने गायरान जमीन, रस्त्यावरील जमीन, बघा कॅनलवरची बाजूची सरकारी जमीन देखील पीक विमा घेतला आहे त्यांना आज पीक विमा सोडला जाणार नाही. बघा, तुमचा जिल्हा बघा जिल्ह्यात यात आहे का ते बघा. आज, उद्या आणि परवा या 3 दिवसाच्या आत या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता आपण ते जिल्हे सांगणार आहोत. बघा, सर्वात पहिले बघा अकोला, नांदेड, वाशिम, यवतमाळ, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, रायगड, रत्नागिरी व तसेच शेतकरी मित्रांनो बघा या 14 जिल्ह्यामध्ये आज पीक विमा जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, जर तुमच्या बँक अकाउंटवर पीक विमा जमा झाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.